कापूस उत्पादक शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या घडीला कापूस उत्पादक शेतकरी हा अत्यंत अडचणीत सापडलेला आहे, कारण एकरी ॲव्हरेज जे आहे 5 ते 6-8 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांचा आलेला आहे आणि उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे. त्यातले त्यात वाणाची निवड करताना जर गडबड झाली किंवा वेगळं वाण त्या ठिकाणी निवडण्यात आलं, जे वाण रोग व किडीत जास्त बळी पडतंय, वाढ व्यवस्थित होत नाहीये किंवा वेचणीसाठी देखील जड आहे, यामुळे शेतकऱ्याचं अधिकच त्या ठिकाणी तोटा होऊ शकतो. मग वाण सर्वात महत्त्वाचं आहे की लागवडीपासून सुरुवात करणे, टप्प्याटप्प्याने खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन हे देखील आपण सांगणार आहोत, जेणेकरून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कापसाचं उत्पादन कसं येईल आणि एकरी ॲव्हरेज हे जास्तीत जास्त कसं होईल याबद्दल देखील आपण माहिती सांगणार आहोत. पण जास्त विषयांतर न करता कापसाचे जे टॉपचे वाण कोणते आहेत असेच वाण आपण निवड करून त्या ठिकाणी घेतलेले आहेत, ज्याचा शेतकऱ्यांना चांगला अनुभव आलेला आहे, उत्पादन चांगलं आलेलं आहे, रोगास कमी बळी पडलेले आहेत आणि वेचणीसाठी देखील सोपे आहेत. तर शेतकऱ्यांमध्ये प्रचलित झालेले US ॲग्रीसीडचे मार्केटमध्ये तुम्हाला दोन वाण मिळतील. एक 7067 जे सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. आता 7067 जे आहे हे उभं वाढणारं आहे, म्हणजे याची वाढ जास्त होते. मध्यम ते भारी जमिनीसाठी आपण याची लागवड करू शकतो आणि जर तुमची मध्यम जमीन असेल, थोडी कोरडवाहू असेल तर याची दाट देखील तुम्ही लागवड करू शकता, कारण हे उभं जास्त त्या ठिकाणी वाढत असल्यामुळं याची दाटी आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर 704 एक वाण आहे, हे आडव्या पद्धतीने वाढणार आहे, म्हणजे जी फळफांद्यांची जर वाढ तुम्ही पाहिली तर ही आडवी त्या ठिकाणी जास्त होते आणि साखळी पद्धतीने म्हणजे 5, 6, 7 पर्यंत बोंड त्याच्यावरती लागू शकतात, असं हे आडवं वाढणार आहे. भारी जमिनीमध्ये जास्त अंतर ठेवून तुम्ही याची ड्रीपवरती जर लागवड करायची असेल तर 704 वाणाची देखील तुम्ही करू शकता आणि 7067 देखील बागायतीसाठी ड्रीपवरती देखील तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही वाणाची लागवड करू शकता. फक्त फरक याच्यामध्ये असा आहे की हे उभं वाढणार आहे आणि हे 704 जे आहे आडवं वाढणार आहे. 7067 शेतकऱ्यांमध्ये अतिशय प्रचलित त्या ठिकाणी वाण आहे, याची देखील तुम्ही निवड करू शकता. असे US ॲग्रीसीडचे हे दोन वाण तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. महिको सीडचे पुढील तीन वाण आहेत जे शेतकऱ्यांमध्ये अत्यंत प्रचलित आहेत. त्यामध्ये बाहुबली प्लस आहे, धनदेव प्लस आहे आणि बाउन्सर आहे. या तिन्ही वाणापैकी तुम्ही कोणत्याही वाणाची लागवड करू शकता किंवा तिन्हींची देखील लागवड करू शकता. बाहुबली प्लस आणि धनदेव प्लस आधीपासून शेतकऱ्यांना अवगत आहेत, कारण वर्षानुवर्षे शेतकरी या वाणांची लागवड करत आहेत आणि उत्पादन देखील चांगलं येत असल्यामुळे आपण या वाणांची माहिती देत आहोत. त्याचबरोबर बाउन्सर जे वाण आहे हे धनदेव प्लस आणि बाहुबली प्लस नंतर आलेलं आहे. गेल्या वर्षी देखील बाउन्सरचे चांगले उत्पादन शेतकऱ्यांना मिळालेलं आहे, त्यामुळे बाउन्सरची देखील तुम्ही लागवड करू शकता. पुढील जे दोन वाण आहेत हे प्रभात सीड या कंपनीचे येतात. एक आहे सुपरकॉट आणि दुसरे आहे मॅक्सकॉट. सुपरकॉट हे शेतकऱ्यांमध्ये अनेक वर्षापासून प्रचलित आहे आणि मॅक्सकॉट हे नवीन आलेलं आहे. आता गेल्या वर्षी देखील अनेक शेतकरी मित्रांनी मॅक्सकॉट लागवड केलेली होती आणि आपण त्यांचे रिपोर्ट घेतल्यानंतर मॅक्सकॉटचे देखील चांगलं उत्पादन पाहायला मिळालं. त्यामुळे तुम्ही सुपर कॉट, मॅक्स कॉट या दोन्ही वाणांची लागवड करू शकता. प्रभात सीड या कंपनीचे मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील. तर पुढील जे वाण आहेत हे राशी सीड कंपनीचे येतात, ज्यामध्ये 659 आणि 779 हे दोन्ही वाण शेतकऱ्यामध्ये अत्यंत प्रचलित आहेत. उत्पादन देखील चांगलं येतं, वेचणीसाठी सोपे आहेत आणि रोग व किडीस देखील सहनशील असतात. त्यामुळे या दोन्ही वाणांची तुम्ही लागवड करू शकता. तर पुढील वाण आहे श्रीकर या सीडचं, जे हो या नावाने मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. याचा बोंडांचा आकार देखील चांगला आहे. बोंडाचं वजन जर पाहिलं तर 5 ते 6 ग्रॅमपर्यंत तुम्हाला बोंडाचं वजन मिळेल. त्यामुळे उत्पादनात देखील हे वाण चांगलं आहे, याची देखील तुम्ही निवड करू शकता. पुढील वाण आहेत कोहिनूर सीडचे, जे कबड्डी आणि पंगा या नावाने येतात. शेतकऱ्यांमध्ये अत्यंत प्रचलित असलेले आणि ज्या शेतकऱ्यांना रब्बीमधलं दुसरं पीक घ्यायचं आहे, म्हणजे कापूस पिकानंतर रब्बीमध्ये दुसरं पीक घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी हे वाण अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण संपूर्ण जे बोंडे लागतात ते एकाच वेळेस त्या ठिकाणी लागून शेवटी वेचणी देखील एकाच टायमिंगला होते. कापसानंतर ज्या शेतकरी मित्रांना दुसरं पीक लागवड करायचं आहे त्यांच्यासाठी कबड्डी आणि पंगा हे दोन वाण अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं वाण आहे जे श्रीराम सीड या कंपनीचं येतं. मार्केटमध्ये तुम्हाला पैसा वसूल या नावाने मिळेल, नावातच त्याची कार्यक्षमता आहे. हे जे वाणाची खासियत जर पाहिली तर वेचण्यासाठी अतिशय सोपं, म्हणजे सर्वात सोपं वेचण्यासाठी कोणतं कापूस वाण असेल तर ते पैसा वसूल आहे. आता याच्या व्यतिरिक्त देखील अनेक शेतकरी वेगळ्या वाणांची लागवड करत असतात. याच्या व्यतिरिक्त देखील अनेक सारे वाण मार्केटमध्ये प्रचलित देखील आहेत आणि शेतकऱ्यांना चांगले उत्पादन देखील देत आहेत. तर तुम्ही त्या वाणांचं नाव कमेंटमध्ये टाकू शकता, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना त्याबद्दलची माहिती होईल. आणि अजून काही वाणांची तुम्हाला निवड करायची असेल तर आसपासचे जे शेतकरी आहेत ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वाणांची लागवड केलेली असेल किंवा तुम्ही वैयक्तिक स्वतः देखील लागवड करत असताना वेगवेगळ्या वाणांची निवड करत असतात, त्यामध्ये काही नवीन वाण लागवड करत असतात, त्यातलं जे नवीन लागवड केलेलं वाण आहे त्यामध्ये कोणतं वाण चांगलं राहिलं याची देखील तुम्ही पुनर्लागवड यावर्षी करू शकता. किंवा शेतकऱ्यांमध्ये चर्चा करून ज्या ज्या शेतकऱ्यांनी नवीन वाणं याच्या व्यतिरिक्त जे काही नवीन वाणं लागवड केली असतील त्याच्यामध्ये चांगले उत्पादन देणारे, वेचणीसाठी सोपे, रोगास कमी बळी पडणारे अशा वाणांची निवड करून तुम्ही याच्या व्यतिरिक्त काही वाणांची देखील लागवड करू शकता. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण बेसल डोस म्हणजे कापूस लागवड करण्यापूर्वी बेसल डोस का द्यावा, उत्पादनामध्ये त्याचा काय फरक पडतो याबद्दलची देखील माहिती पाहणार आहोत. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.